सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध सिने कलाकारांसोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी सर्वात पहिल्या थरावरील गोविंदांची काळजी म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने सेफ्टी रोप लावण्यात आला होता. महिला गोपाळांनी देखील हजेरी लावत पारितोषिकांचा मान पटकावला. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.